हाय मित्रांनो, तर तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि पाड्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे भी भाऊबीज मित्रांनो. तर तुम्हाला माहिती आहे की मी नवीन चॅनल चालू केला आहे ते. तर यूट्यूब चॅनलवर मी दोन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केले आहे, त्याला चांगला प्रतिसाद मिळाला आहे मिळालेला आहे. तरी मित्रांनो असाच सपोर्ट करा आणि इथून पुढं ब्लॉग इथून पुढं कंटिन्यू रेग्युलर येतील, त्याला सपोर्ट करा. ही आहे माझी गाडी हंक, कशी वाटली? तर मित्रांनो आता चाललेलो आहे घरी. शेतातून आलतो, शेतामध्ये चक्कर मारली आणि आता घरी चाललेलो आहे. तुम्ही बघू शकता इथं छोटंसं मुंगूस आहे, मध्ये गेलंय, आडवा आलतं रस्त्यामध्ये. एकदम मस्त वातावरण आहे, हिरवगार सगळीकडं, रस्त्यावर कोणीच नाही आहे. तर मित्रांनो हा आहे आमच्या वडीगोद्रीचा कॅनल. याला खूप पाणी येत आहे. पैठणला पाणी जेव्हा सोडलं होतं तेव्हा खूप पाणी आलं होतं, बघू शकता तुम्ही. आता कोरडा आहे, आता काही पाणी नाही आहे, पण खूप सारं पाणी आलं होतं त्याला. आता बऱ्याच दिवस. तर मित्रांनो आज मी अंबडला गेलो होतो काही कामानिमित्त, बघू शकता तुम्ही. काम झाल्याच्या नंतर अंबडमधील मला ब्लॉग व्हिडिओ शूट करायचा होता, पण टाईम नाही भेटला, त्यामुळे गाडीवर थोडासा ब्लॉग करावा म्हटलं, ते पण जमत नव्हता, कारण की गाडीवर तुम्हाला माहिती आहे एका हाताने गाडी चालवणं खूप अवघड असतं. त्याच्यामुळं जास्त काही वेळ मी ब्लॉग नाही बनवला. आज खूप छोटा ब्लॉग आहे आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा. आणि हा आहे जालना औरंगाबाद हायवे, सिमेंटचा रोड आहे हा. मी आता अंबडहून घरी चाललो आहे. जाताना दाखवणार होतो पण टाईम नाही भेटला तुम्हाला, मी हायवे दाखवणार होतो. आणि हा व्हिडिओ फुल काढला होता, त्याच्यामुळं काही एवढा विशेष दिसत नाही आहे. समोरचं बॅकग्राऊंडच मी जास्त दाखवलं, कारण की मोबाईलमध्ये बघता.